तर हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज पोळ्यांचा स्वयंपाक केला होता. पोळ्यांचा स्वयंपाक वगैरे आवरलं आणि आता म्हणलं देवांना जायचं आहे तर ओवासण्यासाठी, तर म्हणलं तयारी करून घ्यावी. ही मी सुगट घेतले होते, तर हे सुगट मी पाण्यातून भिजून वर काढले. त्यांची पूजा करायची आहे. पूजा करण्यासाठी मी स्वतःला हळद कुंकू लावून घेतलं आणि त्यांनाही सर्व सुगटांना त्यांना हळद कुंकू लावून घेतलं. हळद कुंकू लावून झाल्यावर जो ओवसा तयार केला होता तो त्याच्या सगळ्यांमध्ये भरून घेतला आणि हे आम्ही ते झाल्यावर आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात गेल्यावर इथं सगळ्या महिला जमल्या होत्या. मग एकमेकींना ओवसून घेतलं. जेवढी काही मंदिरं होती गावात त्या सर्व मंदिरात आम्ही जाऊन आलो. तिथं सर्व देवांना ओवसा ठेवला आणि आम्ही घरी आलो. असं म्हणतात की ओवसा ओवसताना की रामाचा वौसा, सीतेचा वौसा, जन्मोजन्मी वौसा असं म्हणतात. आणि अशा प्रकारे असं काही सगळ्या मिळून मिसळून असं काही संक्रांत साजरी झाली. तुम्हाला हा ब्लॉग बघण्यासाठी कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास नक्की शेअर करा. बाय बाय, भेटूया आपण पुढच्या भागात. धन्यवाद.